चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बी एस सी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दडपशाहीचा आघात तरीही मराठीचा झंझावात. जिल्हा प्रशासन आणि पोलिसांची दडपशाही झुगारून हजारो युवकांनी काळ्या दिनी निषेध फेरीत सहभाग घेऊन मराठीचा झंझावात दाखवला. फेरीतून मराठी जनतेच्या लढ्याला नवचैतन्य आल्याचे दिसून आले. विशेष म्हणजे यामध्ये चौथ्या पिढीच्या सहभागाचे लक्षणीय दर्शन घडले आहे. प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहून सीमा भागातील मराठी जनतेने काळ्या दिनाच्या माध्यमातून केंद्र सरकारचा निषेध नोंदविला. यातून कर्नाटकी दंडेलशाहीला सणसणीत चपराक बसली. पोलीस आणि जिल्हा प्रशासनाने महाराष्ट्र एकीकरण समितीवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला होता. यंदा काळ्या दिनाच्या फेरीला परवानगी देणार नाही, काळा दिन पाळता येणार नाही, राज्योत्सव झाल्यानंतर काळा दिन पाळा, काळा दिन पाळल्यास कारवाई करू असा इशारा शेवटच्या दिवसापर्यंत दिला होता. मात्र गेल्या सत्तर वर्षांपासून महाराष्ट्रात जाण्याची इच्छा व्यक्त करणाऱ्या मराठी माणसाने प्रशासनाच्या धमकीला न जुमानता मोठ्या संख्येने फेरीत सहभागी होऊन फेरी यशस्वी करून दाखवली. धर्मवीर संभाजी उद्यान येथून फेरीला सुरुवात झाली. त्यानंतर विविध मार्गांवरून फिरून शहापूर मार्गे ही फेरी मराठा मंदिरपर्यंत काढण्यात आली. काळ्या दिनाच्या फेरीत संयुक्त महाराष्ट्राचा गजर करण्यात आला. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांचाही जय जयकार झाला. कर्नाटकी अत्याचाराविरोधात, बेळगावच्या नामांतराविरोधात, मराठी भाषिकांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. भगवे आणि काळे ध्वज लोकांचे लक्ष वेधून घेत होते, तर विविध घोषणांचे फलकही दर्शवण्यात येत होते. बेळगाव घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशा आशयाचा फलक सर्वात लक्षवेधी ठरला होता. महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्यकर्ते ठिकठिकाणी या फेरीमध्ये सहभागी होत होते. युवा वर्गाच्या मोठ्या सहभागामुळे निषेध फेरी यशस्वी ठरली.
सांगता झाल्यानंतर मराठा मंदिर येथे या फेरीचे सभेत रूपांतर झाले. त्या ठिकाणी हा लढा यशस्वी करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी माजी आमदार मनोहर किणेकर, माजी महापौर मालोजी अष्टेकर, खजिनदार प्रकाश मरगाळे यांनी मार्गदर्शन केले. तसेच या संदर्भात आपण हा लढा निकराच्या लढाईने देऊ असा विश्वासही व्यक्त करण्यात आला.
घेतल्याशिवाय राहत नाही. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
सुरक्षेच्या कारणासाठी शेळके यांना ताब्यात घेतले. मागील आठवड्यापासून महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे सीमाभाग अध्यक्ष शुभम शेळके यांच्या मागे पोलिसांचा ससेमिरा लागला आहे. दिनांक एक नोव्हेंबर रोजी देखील याबाबत पोलीस प्रशासनाने त्यांना सुरक्षेच्या कारणास्तव ताब्यात घेतले. राज्योत्सवाच्या निमित्ताने कन्नड संघटनांचा थयथयाट सर्वत्र सुरू होता. त्यामुळे शुभम शेळके यांच्या नावाने शंखध्वनी करण्यात काही संघटना आघाडीवर होत्या. शुभम शेळके यांच्या वक्तव्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला असल्यामुळे या बाबतीत प्रशासनाने दक्षतेचे पाऊल उचलल्याचे स्पष्टीकरण देण्यात येत होते. मात्र यामधून सीमा भागातील मराठी नेत्यांवर अन्यायाचा वरवंटा फिरवण्यात पोलीस आघाडीवर असल्याचे दिसून आले. खासदार धैर्यशील माने यांच्यासह शिवसैनिकांना रोखले. महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद गेली अनेक वर्षे धुमसत आहे. दरवर्षी एक नोव्हेंबर हा बेळगावसह संपूर्ण सीमा भागात कानडी सरकारच्या अत्याचाराविरोधात काळा दिन म्हणून पाळला जातो. मराठी भाषिकांना पाठिंबा देण्यासाठी आणि सीमा लढ्यातील मरण पत्करलेल्या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रातील शिवसेनेचे पदाधिकारी बेळगावकडे जातात. मात्र कर्नाटक पोलिसांकडून महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर त्यांची अडवणूक करण्यात येते. आज सकाळीही कोल्हापुरातून शिवसैनिक मोठ्या संख्येने बेळगावकडे जाण्यासाठी निघाले होते. मात्र कागलजवळ कर्नाटक पोलिसांनी या पदाधिकाऱ्यांना रोखले. यावेळी बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. खासदार धैर्यशील माने तसेच कोल्हापूरचे शिवसेना नेते विजय देवणे यांना महामार्गावरूनच माघारी धाडण्यात आले. दिनांक एक नोव्हेंबर हा कर्नाटक राज्योत्सव दिवस म्हणून पाळला जातो. मात्र सीमा भागातील मराठी जनता याला विरोध म्हणून काळा दिन पाळते. या संदर्भात महाराष्ट्रातील नेत्यांनी बेळगावला येण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला कर्नाटकी पोलिसांनी आक्षेप घेऊन त्यांना महाराष्ट्र पोलिसांकडे सुपूर्द केले. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा मराठी भाषिकांच्यावरील अन्यायाची प्रचिती आली आहे. या संदर्भात शिवसेनेचे उपनेते संजय पवार, जिल्हा सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखालील शिवसैनिकांनी आंदोलन करून आपला निषेध व्यक्त केला. शहरात परतीच्या पावसाचा धुमाकूळ सुरूच. बेळगाव शहर आणि तालुक्यात तसेच खानापूर परिसरात पावसाची संततधार पुन्हा एकदा सुरू झाली आहे. दिवसभर ढगाळ हवामान, त्याचप्रमाणे दुपारनंतर पावसाची जोरदार बरसात असे चित्र नेहमीचे दिसून येऊ लागले आहे. हिवाळ्याच्या दरम्यान पावसाळ्याचे वातावरण निर्माण झाल्यामुळे नागरिकांचे हाल सुरू आहेत. त्याचप्रमाणे शेतकरी देखील चिंताग्रस्त झाले आहेत. खरीप हंगामातील कापणी अद्याप शिल्लक असून शेतकरी कापणीसाठी लगबग करीत होते. मात्र परतीच्या पावसाने जिल्ह्यात थैमान घातल्याने पुन्हा पिकांची कापणी रखडली आहे. भात पीक तसेच बटाटा आणि रताळी पिकावर संकट निर्माण झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.